हॅलो, तर ॲज अ स्पेशल पॅरेंट मी माझ्या विशेष मुलासाठी काय करू ही प्रत्येकाची तळमळ असते. शाळेमधून रिफ्युजेस होतात, शाळेत घेत नाही, घरी हवं तसं वातावरण भेटत नाही. आपल्याला स्वतःला माहीत नसतं की आपण आपल्या मुलासोबत काय करायला पाहिजे. खूप पराकाष्ठा असते. दहा नॉर्मल मुलं म्हणजे दहा सामान्य मुलं सांभाळणं आणि एक विशेष मूल सांभाळणं इक्विव्हॅलंट असतं, एक बराबर असतं. त्यामध्ये एक गोष्ट आपल्याला आपल्या विशेष मुलाला शंभरदा हजार वेळा रिपीट करावी लागते, जी सामान्य मुलाला आपण दोनदा ते तीनदा सांगतो तरीसुद्धा आपण वैतागतो. आणि विशेष पालक, विशेष मुलांचे जे पालक म्हणजेच विशेष पालक तीच गोष्ट हजार वेळा करतात, रोज करतात, रिपीटेटिव्हली करतात. पण नक्कीच तुमच्या ह्या प्रयत्नांना यश मिळेल, तुमच्या कष्टाचं फळ तुम्हाला नक्की मिळेल. एक दिवस आपले विशेष मुलं नक्की बेटर लाईफ जगू शकतील. आणि प्रत्येक मुलामध्ये काही ना काही स्पार्क तर असतोच, काही ना काही स्पेशालिटी तर असतेच, आपल्याही मुलांमध्ये असते. फक्त ती आपल्याला शोधायची असते, त्यावर काम करायचं असतं आणि ती एक गोष्ट आपल्याला सापडली ना, आपण आपल्या मुलाचं आयुष्य घडवू शकतो आणि बदलूही शकतो.